सर्वांना शरणु शरणार्थी. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. Lingayat Seva Sangh व E Anubhav Mantap आयोजित फेसबुक लाईव्ह या नित्य वचन वाचन या कार्यक्रमाअंतर्गत मी Sachin Bhanje, अरळी, तालुका मंगळवेढा. आजचा वचन हा विश्वगुरु महात्मा बसवण्णा यांचा आहे. ज्ञानाबळे अज्ञानाचा नाश पाहावो, सत्यामुळे असत्याचा नाश पाहावो, परिसामुळे लोखंडाचा नाश पाहावो, ज्योतिबळे अंधाराचा नाश पाहावो, कूडल संगमांच्या शरणांच्या अनुभवामुळे माझा भव नष्ट पाहावो. वरील वचनातून महात्मा बसवण्णा म्हणतात की ज्ञानाच्या बळावर आपण अज्ञानाचा नाश करू शकतो. त्यासाठी आपल्याला हा ज्ञान मिळवणं गरजेचं आहे. त्यासाठी वाचन केले पाहिजे, शिक्षण घेतले पाहिजे. जेवढे ज्ञान मिळेल त्यावेळी आपण अज्ञानरूपी अंधकाराला आपण नष्ट करू शकतो. त्याचप्रमाणे ज्योतीमुळे अंधाराचा नाश होऊ शकतो. एक ज्योती कितीतरी अंधाराचा नाश करू शकतो. त्याचप्रमाणे सत्यामुळे असत्याचा नाश होतो. असत्य कितीही बोलण्याचा प्रयत्न केला तरी सत्यामुळे नेहमी असत्याचा हा नाशच होत असतो. तसेच परिसामुळे लोखंडाचा नाश होतो. जेव्हा परिसाचा स्पर्श हा लोखंडाला होतो तेव्हा हा परिसाचा लोखंडाचा परिस बनतो. त्याचप्रमाणे कूडल संगमांच्या शरणांच्या अनुभवामुळे माझ्या मनातील मोह, माझ्या मनातील द्वेष, माझ्या मनातील सर्व अहंकार हा नष्ट होतो. त्यामुळे शरणांच्या सहवासामध्ये आपण राहिले पाहिजे, असे महात्मा बसवण्णा वरील वचनातून म्हणतात. शरणु शरणार्थी. जय बसवण्णा, जय नागाई.